जो शाहरुख खान आहे ना, याच्याकडून हेअरस्टाईल शिकला. पाहू शकता. आम्ही मार सांगून ठेवला, नव्वदच्या जवळजवळ पंच्याऐंशी भेटतील. यांना स्टेटस नाही लावलं, लाज लागली का करल. Guys, good morning. आपल्या दिवसाची आजची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे बारावीचा रिझल्ट. तर रिझल्ट आहे तर मग काही रील will बनवा लागेल का नाही? या येतो एवढा मोठा हा घेतला न. एवढा काऊन पावडर घेतलास? हा लहानसा जीव नाही ना, मार जसा पावडर लावला न. एवढा कायसाठी पावडर घेतलास बे? हा लावासाठी एवढा लावतात का? खा हा पाय ना दादा, याला लावून दे, आपल्या भावाला लावून दे. लाव तर आपल्या दादाला दे. मूर्ख कुठला, इकडं पाय एक वेळ. जेवण झाला का? जेवण म्हणा, म्हण का?
जेवण झालं का?
हो हो.
हो हो.
तर भाऊ याची हार बनवायची होती. हे काल आणलेले होते फुलं, पण हे थोडे चिमल्यासारखे वाटून राहिले. तर आपल्याला आता दुसरे फुलं आणावं लागतील शाळेचे. तर चल भाई, दुसरे फुलं आणू.
गणेश काय करतो?
ये अपना आकाश भाई आ गया है.
गणेश काय करतो?
हो चला. तर पुन्हा एकदा आला आम्ही पुन्हा नवीन फुलं तोडासाठी. ते कालचे फुलं चिमले होते ते हे पाहू शकता. आता एकदम ओकेवाले फुलं आहेत, खतरनाक म्हणजे ताजे तवान. नको तोडू, राहू दे. कालच्याच ठिकाणी आला होता, कालच्याच लोकेशन आपला गणेश भवनवाला. तर चलते अब घर की तरफ. तर भाऊ ह्या पियुषाला सांगलो होतो फुलं तोडून ठेवतो पा यार, केवढे एवढे फुलं तोडलास का बे?
होते तरी.
गाड्या एवढीचे होते सुई सुतांच्या.
हार बनवला तर किती माहित आहे, पहिलाच करी हार बनवता नहीं. ये देखो, हार बनाने की प्रोसेस शुरू है. हार बन चुका है. ओए आकाश ब्रो, देखिए दोस्तों, हार बन के रेडी हो चुका है.
कसा दिसतो पियुष?
एक नंबर.
हा झालो ना पा, जिद्द होती म्हणून डावलंय करून, बसणार नाही लाचार बनून.
करून आपने देख लिया होगा, ए हमारे आकाश ब्रो बताया था.
आता भर काय बढियापैकी प्रचार रॅली मध्ये आता आपली प्रचार रॅली आहे न, केक गिक कापायचे आम्हाला.
हवा के
मग पाडशील ना.
बबो
ना बा सकाळी चाला बे बे. हा एवढा मटकत आहे केक खासाठी, जसा काही याला भेटणारच नाही. प्रचार रॅली में आ सकते हो भाई. हा प्रचार रॅलीत आला. चुनाव चिन्ह आहे आमचा. काय होता? खर्रा होता, खर्रा भाऊ, खर्रा होता, खर्रा निवडून आला आमच्या चिन्ह खर्रावाला.
हे
किती दिवस
Happy birthday to me.
to you.
हे वरचा बांध का थोडीशी, म्हणजे हा एकटी दिसते.
ये देखो जेव रही है. अब क्या कर लेगा?
तर भाऊ हा मुलगा झाला बारावी पास, तर त्याच्यामुळे आणि आणला केक.
का पाहून राहिला बे? झालो ना पास म्हणत होत्या नाही होत म्हणून झालो ना, भले काप्या केलो असीन पण झालो का नाही. फायनली भाई अजून दुसरा रील बनवायचा आहे आजच्या डेटमध्ये आणि इथे पॅक केलेली आहे बाबाजीसाठी गिफ्ट आहे तो. हे पाहू शकता बाबाजी आंघोळ गिंघोळ करून रेडी झालेले आहे आणि एक रील बनवायची आहे बाबाजीसोबत.
रेडी झालेली आहे.
बाबाजीला पहिले दारू पाच मग मी तुला देईन.
कर काय कर काय कर काय
आयुषला दे
ओले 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 गीतांज बेबी.
तो तो काय फुल
हम्म, हा रे.
ओरिजिनलच हो का ते ब्रँडी?
का ओरिजिनल म्हणजे आमच्या काम ओरिजिनल आहे का नकली आहे का?
नकली नुकली राहते का?
घ्या केक खा.
राजीराम बुवा मग पिते का?
बाप पिते का म्हणजे
काय तरी खाल्लं तरी
ओरिजिनल पेटे ओरि
चार्जिंग पाहिजे ना तेव्हाच तर बोलायला.
हाय हात
नाही तो खाल्ला ना.
हे रे दिम्मा हॅपी बर्थडे पण.
हॅपी बर्थडे जिओ हजारो साल.
काय गायत्री बाई
साडेतीन वाजून राहिले भाऊ. आणि हा बा पूर्ण केक अर्धा केक होता पुरा संपवलं नाही यानं एकट्यानं चोरून खाल्लं हो का?
नाही खाल्लं.
कोण खाल्लं मग? बाकीचा केक कोण खाल्लं? हा हा
माहित नाही खाल्लं.
हातान खान चांगला. तो कागद आहे खाऊन टाक ना, फड्डा आहे खा. <laughs> तो भाई साहब अब बज गए पावणे छे म्हणजे पावणे सहा ना. बाबा लिसत आहे आपला लसण. मटन बनवत असेल का? बनवतेस का? भाजी भाजी आहे हा?
मटन मटन
चावते काय तुला मटन गिटन?
सुकवा म्हणा, सुकवा.
सुकवा सुकवा बनवतो म्हणते आज बाबाजी. लसण शिलून राहिला म्हणजे कसा काही काम नसेल तर लसण शिलू लागते.
हम्म.
हा आपल्या नातनीले हे हे काही काम नाही करा येंगाडी बाबाला देते शिलाला. बा बाबा
बाबा आई आई मम्मा दादा
आई मामा दादा काका का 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 भाऊ तिखट तिखट कसा लागते?
का बस.
तिखट कसा लागते? आणि गोड रे आईला वाकुली कर, आईला कर मला नाही, आईला कर वाकुली.
नाक कोणता? नाक, कान, डोळा, डोळा, डोळा कोणता?
डोळे डोळे कोणते होत?
डोळे, डोळे, डोळे.
कान होत ते, नाक, तोंड.
हा.
हां तोंड.
केस, डोका, डोका.
केस कोण?
हा.
डोका डोका डोका.
हात, हात कोणता? पाय कोणता? पाय.
बाय.
हां पा
हा, पोट कोणता? पोट.
पोट.
तो भाई फाइनली पहुंच गए आसगांव और इसके भाई का था आज रिजल्ट, तो देखते कितने मार्क. कांग्रेच्युलेशन कार्तिक भाऊ.
धन्यवाद भाऊ.
कितीची अपेक्षा होती तुला?
मला अपेक्षा होती पंच्याहत्तरची फक्त.
हा, भेटले किती?
पंच्याहत्तर. चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. म्हणजे ते जे आखरील सरनं काप्या पुरवला होता त्या बरोबर ना लिहिलास.
बराबर लिहिलो, पण तो नंबर नाही का क्वेश्चन नंबर, तो बराबर नाही टाकलो.
<laughs> हा हा तुला वाटत असन बरं आला तू कालच लॅपटॉप घेतला असता, आज जरी लॅपटॉप घेतला असतास ना तुला भेटला नसता, म्हणून म्हणून तू काल लॅपटॉप नाही घेतलास, बरोबर आहे?
हा, तर तो तोच कारण हो का मी लवकर घाई करत होतो मला, म्हणून मला माहित होता का असं काहीतरी होणार आहे तुझा.
भाऊ तुम्हाला सांगू का, याला माहित होता का कमी पर्सेंटेज भेटणार आहे ना, घराच्या बाहेर हकलणार आहे. हा काल नागपूरला गेला, कोणालाच नाही घेऊन गेला, एकटा गेला. म्हणजे घरातून रागारागात गेला. घरचे थोडी काय म्हणणार आहे भाऊ, बाबा घेऊन दिला असता ना
नाही नाही.
ब्लॉग, म्हणजे मी ब्लॉग तुला देत जाईन का आता.
हो.
तो जैसे कि देख रहे दोस्तों, ये है कार्तिक, ये इसका ये है चश्मा और ये इसका नया मोबाईल. अभी इसके गर्लफ्रेंड का गया फोन. तर कॉंग्रॅच्युलेशन, पेढे गिडे चार
पेढे पुढे आता काही चालू शकत नाही, माय काय राहिली नाही. काल पुरा आटलो मी.
म्हणून प- काल घेतलास.
काल येवाची येवाला पैसे नाही हे नेवत आले विचार, येवाला पैसे नाही राहिले,
तो मार्केट कमी घेतल्यावर का होणार आहे तर? हा, असा नाही राय भाऊ.
येवाला पैसे नाही.
आम्ही मार सांगून ठेवला नव्वदच्या जवळजवळ पंच्याऐंशी भेटतील. यांना स्टेटस नाही लावलं आणि लाज लागली का करल? कस कसं लावल स्टेटस? कोणत्या तोंडाला लावाल?
तुला माहिती आहे त्याच्या प्रायव्हेट वाला स्टेटस राहते, असं नाही तो लावलं नाही फक्त मला दिसत आहे तो.
नाही नाही नाही, ते प्रायव्हेट गिफ्ट काही नाही. बहुत गलत बात, बहुत गलत आहे भाऊ. भाई त्या दिवशी हा भेटला नाही आपला ब्लॉग. भाई त्या दिवशी नव्हताच ना, मी आलतो तर कटिंग करायला. त्या दिवशी नव्हता मा भाऊ हा. तर अरे तर बघू शकता तुम्ही. अरे तर थांब ना, दाखव थोडं, दोन सेकंदाची गोष्ट. ब्लॉग मी बनवतो daily मध्ये. हा त्या दिवशी नव्हता, मी कटिंग करायला आलतो भाऊ, तुम्ही पाहू शकता. म्हणजे याची हेअरस्टाईल पहा तुम्ही, जो शाहरुख खान आहे ना याच्याकडून हेअरस्टाईल शिकला, पाहू शकता तुम्ही. आहे का फिर तर पागल की ना पण आहो पागल पाहिजे.
म्हणजे तू चांगला दिसला पाहिजे, आम्ही नाही.
Yeah.